आजी आणि आजोबांना औषध न मिळाल्यामुळं आपण या समाजामध्ये जाऊन डॉक्टर व्हायचं. आपल्या शेतीबरोबर दुसऱ्यांची शेती पण करण्यासाठी सुरुवात केली. सर्वांच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या साथीमुळं मी दोन हजार सोळा रोजी डॉक्टर जे जे मगदूममधून माझी बी एच एम एस ही डिग्री घेऊन बाहेर पडलो. नमस्कार, मी डॉक्टर निलेश दगडू पाटील. माझा जन्म padal या सामान्य गावामध्ये झाला आणि या छोट्याशा शेतकरी कुटुंबामध्ये जन्म झाल्यानंतर जिल्हा परिषदचे जे शाळेचे शिक्षण आहे ते padal गावामध्येच पूर्ण झालं. माध्यमिक शिक्षण हे padal हायस्कूल पडळमध्ये पूर्ण झालं. घरची परिस्थिती बेताची होती. आईवडील दुसऱ्याची शेती करून आपलं कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते आणि त्यात माझा हुशारपणा. मी दोन हजार आठ साली दहावी इयत्तेमध्ये padal शाळेमध्ये प्रथम आलो होतो. मग त्यानंतर बघितलेलं स्वप्न ते म्हणजे डॉक्टर होण्याचं, पण घरची परिस्थिती खूप बेताची होती. मग करायचं काय? मग अशा वेळी आपले डेसिम के विद्यानिकेतन ज्युनियर कॉलेज कुडित्रे येथे मी अकरा अकरावी बारावी सायन्ससाठी प्रवेश घेतला आणि प्रवेश घेतल्यानंतर काय केलं की जाण्यायेण्याचा तर खूप त्रास होता, म्हणून आम्ही काय करत होतो तर सायकलीवर जायचं. कारण का सायकलनं गेल्यानंतर काय होतं तर घरचे पैसे वाचतात. म्हणून आम्ही काय करायचो तर सकाळी उठायचं आणि सायकलीनं डी सी नरके जे आपली फॅक्टरीवरती कॉलेज आहे ह्या कॉलेजमध्ये आम्ही जात होतो. अकरावी बारावी तर तिथं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण करत असताना तेथील शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले आणि मार्गदर्शन लाभल्यानंतर इच्छा होती, जे स्वप्न होतं की डॉक्टर होण्याचं, कारण आईवडील शेतकरी, आजा आजो आजींना औषध पाण्याला पैसे मिळाले नाहीत आणि औषध पाण्याला पैसे मिळाले नसल्यामुळे काय झालं तर जे स्वप्न होतं ते खरं स्वप्न पाहिलं होतं की आजी आणि आजोबांना औषध न मिळाल्यामुळं आपण या समाजामध्ये जाऊन डॉक्टर व्हायचं आणि गरीब लोकांसाठी काम करायचं. आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी बारावीनंतर सी ई टी एक्झाम दिली आणि सी ई टी एक्झाम दिल्यानंतर मला चांगले मार्क मिळाले आणि या मार्कच्या माध्यमातून मला दोन हजार दहा साली doctor J J Magdum homeopathic medical college Jaysingpur या कॉलेजमध्ये मला होमिओपॅथिक वैद्यकीय कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. आणि प्रवेश मिळाल्यानंतर आमच्या घरच्यांनी आपल्याकडून जे काही माझ्याकडून जे काही स्वप्न होतं ते पूर्ण करण्यासाठी आपल्या शेतीबरोबर दुसऱ्यांची शेती पण करण्यासाठी सुरुवात केली. माझ्या पैपाहुण्यांनी, मित्रमंडळींनी मला शिक्षण घेण्यासाठी खूप मदत केली आणि यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या साथीमुळं मी दोन हजार सोळा रोजी डॉक्टर जे जे मगदूममधून माझी बी एच एम एस ही डिग्री घेऊन बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर मी दोन वर्ष जयसिंगपूर, मिरज या ठिकाणी मेडिकल प्रॅक्टिस केलं आणि प्रॅक्टिस केल्यानंतर खोतवाडी या गावी समर्थ clinic या नावाने माझी छोटीशी ओ पी डी चालू केली आणि ओ पी डी चालू केल्यानंतर दोन हजार एकोणीस महापुराचा काळ, दोन हजार वीस एकवीस कोरोनाचा काळ, ह्याच्यामध्ये भरपूर शिकण्यास मिळालं. आणि या कोरोनाच्या महामारीमध्ये इतकं गावामध्ये इतकं विदीर्ण वातावरण होतं, पण मी न घाबरता हं कोरोनाची भीती न बाळगता दोन हजार एकवीसमध्ये खोतवाडी व शिंदेवाडी या परिसरामध्ये प्रामाणिकपणे प्रॅक्टिस करून खोतवाडी शिंदेवाडी या गावामध्ये कोरोना एकही मृत्यू न होऊ देता ह्या गावामधील कोरोना मृत्यू नसल्यामुळे मला कोरोना योद्धा हा पण पुरस्कार भेटला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की या भागामध्ये प्रॅक्टिस करत असताना प्रामाणिक प्रॅक्टिस, प्रामाणिक सेवा, कारण का आपले आईवडील शेतकरी आहेत, आपल्या भागामधील लोकांना आपली गरज आहे आणि त्यासाठी माझा जो दवाखाना आहे किंवा जी ओ पी डी आहे ती सर्वसामान्य ग्रामीण भागामध्ये आहे आणि माझा प्रॅक्टिस स चांगलंच प्रामाणिकपणे सुरुवात आहे. आणि याचीच दखल घेत स कॉलेजने किंवा एक शाळा आहे संजय गायकवाड हायस्कूल यांनी आपल्याला कोरोना योद्धा हा पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर आपण एक समाजाचं दान लागतो किंवा आपण समाजाचं एक देणं लागतो, जे जे आपणाशी ठावे ते ते जगा जनाशी सांगावे, शाने करून सोडावे अवघे जन, या उक्तीप्रमाणे जसे मी सामान्य कुटुंबामध्ये घडलो किंवा शिकलो त्या पद्धतीने आपल्या समाजामधील ही विद्यार्थी चांगल्या पद्धतीने शिकावेत, त्यांनी आपल्या आईवडिलांचं आपल्या गावाचं नाव मोठं करावं या उदात्त हेतूने दोन हजार सतरा रोजी सावित्रीबाई ज्योतिबा फुले वाचनालयाची स्थापना केली आणि या वाचनालयाच्या माध्यमातून आमचे बरेच विद्यार्थी पुढे जाऊन चांगले नाव आपलं स्वतःचं व आईवडिलांचं नाव करत आहेत. याच्यामध्ये आपल्या तीन विद्यार्थिनी वैद्यकीय कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्याचबरोबर एन एम एस, चौथी प्रज्ञाशोध, सातवी प्रज्ञाशोध, नवोदयच्या या परीक्षेमध्ये आपले विद्यार्थी उज्ज्वल आपलं यश संपादन करत आहेत आणि आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करत आहेत. आणि याचबरोबर आपले सामाजिक कार्य हे चालू आहे. वाचनालयाच्या माध्यमातून सव्वीस जानेवारीला जे ऊस कामगार किंवा वीटभट्टी कामगार असतात त्यांना जिलेबी वाटप कार्यक्रम असतो. त्याचबरोबर दीपावलीमध्ये त्यांना फराळाचं वाटप करण्यात येत असतं. त्याचबरोबर गुरुवांचा सत्कार केला जातो. वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, झिम्माफुगडी स्पर्धा अशा विविध स्पर्धेंचं विविध सामाजिक कामाचं नियोजन सावित्रीबाई ज्योतिबा फुले वाचनालयातर्फे केलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपण आपण या समाजामध्ये काय तर देणं लागतो आणि उदात्त हेतून आपण या वाचनालय जे आहे ते फ्री ऑफ म्हणजे विद्यार्थ्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे पैसे घेतले जात नाहीत आणि विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये शिकवलं जातं आणि त्यातूनच आपले विद्यार्थी चांगले घडलेले आहेत आणि घडत आहेत. आपल्या वाचनालयामध्ये सकाळी आठ वाजता आरती केली जाते, श्लोक असतात, पसायदान असतात, जेणेकरून मुलांच्या मनावर चांगले संस्कार व्हावेत, आपली भारतीय संस्कृती जपली जावी आणि म्हणूनच आम्ही प्रथम आरती, श्लोक, पसायदान यांनी सुरुवात करतो आणि मग शिकवण्यासाठी सुरुवात करून जे काय दिनचर्या असते ती विद्यार्थी आपला कंटिन्यू करतो. असा आमचा हा प्रवास. आणि या प्रवासामध्ये आतापर्यंत आपण इथं आलो आणि येत असताना बऱ्याच लोकांनी आपल्याला सहकार्य केलं आणि या सहकार्यामुळेच आम्ही इथंपर्यंत पोहोचलो आहे. आणि याचाच पाठपुरावा म्हणून दोन हजार एकवीस साली पश्चिम पत्रकार संघ पन्हाळा प्रेस रिपोर्टर यांच्याकडून आदर्श वाचनालय हा आपल्याला वाचनालयासाठी मिळाला पुरस्कार आहे. व त्याचबरोबर दोन हजार तेवीस साली आविष्कार फाउंडेशन कोल्हापूर यांच्यामार्फत लोकराजा राजे शाहू हा गौरव पुरस्कार देण्यात आला. आणि अशा प्रवासामध्ये इतकं इतकं सांगावंसं वाटतं की असं सामाजिक कार्य करण्याचं जे व्रत मनाशी बाळगलं आणि हे सत्यामध्ये उतरत आहे. आणि इतकंच बोलावंसं वाटतं की आपल्या लोकांचं प्रेम, आशीर्वाद आपल्यासोबत आमच्यासोबत असू द्यात आणि मला सामाजिक आरोग्य आरोग्य सेवा करण्याचं भाग्य मिळत राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Ideal मराठीने मला बोलण्यासाठी जे काय प परवानगी दिली त्याबद्दल मी ideal marathi टीमचं मनपूर्वक आभार.